तर आशिष शेलार असं म्हणतात की इंडिया आघाडीला आता जी गरगर लागली, नितीश कुमार बाहेर गेले किंवा ममता बॅनर्जी देखील इंडिया आघाडीतून बाहेर गेले, तर या सगळ्याला उद्धव ठाकरे यांच्या उबाठा गटाचा कुठेतरी पायगुण जबाबदार आहे असं म्हणतात.
असं आहे की एक मराठीमध्ये म्हण आहे की कोडग्या कोडग्या लाज नाही आणि कालचं बोलणं आज नाही, अशी एक म्हण आहे. आणि मला असं वाटतं की ही म्हण भारतीय जनता पार्टीला तंतोतंत लागू पडते. खूप मोठ्या साधन सुचितेच्या गप्पा मारायच्या, खूप मोठ्या तत्वाच्या गप्पा मारायच्या, खूप मोठे आम्ही पार्टी विथ डिफरन्स म्हणजे सगळ्या पक्षांपेक्षा आमचाच पक्ष कसा वेगळा हे सांगायचं, त्याचबरोबर सिद्धांताच्या गोष्टी करायच्या, तत्वाच्या गोष्टी करायच्या, आम्हाला सत्तेचा कधीच मोह नव्हता अशा प्रकारची बिरुदावली मिळवायची. आणि ज्या नितीश कुमारांनी गेले वर्ष दीड वर्ष भारतीय जनता पार्टीची अक्षरशः लक्तर वेशीवर टांगली, भारतीय जनता पार्टीला जितकं म्हणून त्यांनी उघडं नागडं करायचं तेवढं केलं, परंतु भारतीय जनता पार्टी ही सत्तेकरता किती हपापलेली पार्टी आहे त्याचा पुन्हा एकदा अनुभव संपूर्ण देशाला आला. आणि म्हणून त्या सत्तेकरता नितीश कुमारांच्या बरोबर भारतीय जनता पार्टी गेली. त्यामुळे उठसूट उद्धव साहेबांच्यावर बोलून आपलं कापलेलं नाक हे लोकांना दिसणार नाही असं कोणी समजण्याचं कारण नाही. एवढंच फक्त याबाबतीत बोलेन. मी याबाबतीत न बोलण्याचा निर्णय घेतला होता, परंतु तुम्ही आता आलात म्हणून सांगतो की मगाशी म्हटल्याप्रमाणे की कोडग्या कोडग्या लाज नाही आणि कालचं बोलणं आज नाही, हे भारतीय जनता पार्टी इतकं उत्तम उदाहरण दुसरा कुठला पक्ष असेल असं मला वाटत नाही.